नमस्कार मित्रांनो, मी Active Education युट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी फार मोठ्या एका ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. 1 जानेवारी 2025 ला आठवा वेतन आयोग पगारात होणार इतकी वाढ. या संदर्भामध्ये मित्रांनो बातमीचे टायटल आहे, शीर्षक आहे ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग 1 जानेवारी 2025 ला स्थापित होणार. नमस्कार मित्रांनो, आपले सहर्ष मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी होणार मोठी घोषणा. आठवा वेतन आयोग स्थापन होणार 1 जानेवारी 2025 रोजी. तर कर्मचाऱ्यांच्या पगारात होणार प्रचंड वाढ. तर पाहूया या संपूर्ण आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भातील बातमीचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी आपण जर Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी असल्यामुळे आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. केंद्र तसेच राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीचे सर्वात मोठे आणि आनंदाचे अपडेट जाणून घ्या मित्रांनो. मित्रांनो, 23 जुलै रोजी देशाचा संपूर्ण अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. या अर्थसंकल्पात आठव्या वेतन आयोगाची स्थापना करण्यात येणार आहे असे स्पष्ट सांगितले आहे. आठव्या वेतन आयोगानुसार पगारात किती वाढ होईल त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवश्यक पहा. बजेट 2024. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची आनंदाची ही बातमी आहे. आठव्या वेतन आयोगाचं प्रपोजल आलं तर वेतन आयोगाची स्थापना कधी हा प्रश्न आपल्या मनाला पडला असेल. तर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी येत्या 23 जुलै 2024 रोजी देशाचा 2024-25 या वर्षाचा अर्थसंकल्प संसदेत लोकसभेत सादर करणार आहे. 2024-25 च्या अर्थसंकल्पामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची घोषणा होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाचा लाभ मिळण्याची घोषणा अर्थसंकल्पातून घोषित करण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारला आठवा वेतन आयोगाचा प्रस्ताव प्राप्त झाला आहे, मिळाला आहे. या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी विद्यमान वेतन भत्ते आणि लाभांचा आढावा घेण्यात आला आहे. दर 10 वर्षांनी केंद्रीय वेतन आयोग स्थापन केला जातो.
हा आयोग सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतन रचनेत भत्त्यात आणि लाभाचा आढावा घेऊन महागाईच्या आधारे आवश्यक ते बदल सुचवित असते. यानुसार सचिव शिवगोपाल मिश्रा यांनी आठव्या वेतन आयोग स्थापन करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे आगामी अर्थसंकल्पात आठव्या वेतन आयोगाची घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आठव्या वेतन आयोगाच्या अंतर्गत मिळणारे फायदे जाणून घ्या. फायदे सविस्तर. 1 जानेवारी 2026 पासून कर्मचाऱ्यांचे पगार आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी केंद्र सरकार पुढील वेतन आयोगाच्या शिफारसी लागू करण्याची शक्यता आहे. केंद्र सरकार दर 10 वर्षांनी नवीन वेतन आयोग लागू करत असते. 31 डिसेंबर 2025 ला सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाल 10 वर्ष हा पूर्ण झालेला आहे. हा कार्यकाल पूर्ण झाल्यानंतर आठवा वेतन आयोग लागू होईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पगाराची गणना करण्यासाठी फिटमेंट फॅक्टर सुद्धा वापरण्यात आला आहे आणि तोही सुद्धा निश्चित करण्यात आला आहे. सध्या हा फिटमेंट फॅक्टर सातव्या वेतन आयोगाने 2.57 आहे, तर म्हणजेच मूळ वेतनाच्या किमान 2.57 पट इतका सातव्या वेतन आयोगानुसार निर्धारित केलेला आहे. आणि हा याच्या म्हणजे मूळ पगाराला या फिटमेंट फॅक्टरने गुणल्यानंतर येणारा पगार हा आपल्याला लक्षात घ्यावा लागतो आणि त्यामुळे त्या संदर्भामध्ये विचार करावा लागतो आणि प्रत्येकाला ह्या गोष्टी माहीत नसतात. फिटमेंट फॅक्टर म्हणजेच पगाराच्या कितीपट वाढ होते हे ठरवणारं एक सूत्र असतं आणि ते 2.57 इतकं सातव्या वेतन आयोगात होतं. म्हणून मूळ वेतन किमान वेतनाच्या 2.57 पट सातव्या वेतन आयोगानुसार निर्धारित केलेले होते. आता जर आठवा वेतन आयोग लागू केला तर तो फिटमेंट फॅक्टर मध्ये वाढ होणार आहे आणि करणार आहे. आठव्या वेतन आयोगाचा फिटमेंट फॅक्टर 3.68 होण्याची शक्यता आहे आणि आतापर्यंत आलेल्या प्रत्येक न्यूज मध्ये 3.68चाच उल्लेख केल्यामुळे याच्यापेक्षा कमी मात्र सरकार देऊ शकत नाही अशी नक्की निश्चित कल्पना आहे. सातव्या वेतन आयोगानुसार एस पे मॅट्रिक्स 1 वर मूळ पगार जर 1800 रुपये असेल तर आठव्या वेतन आयोगानुसार हा मूळ पगार 21,600 पर्यंत वाढू शकतो. अशा प्रकारची उपरोक्त माहिती ही ब्रेकिंग न्यूजची माहिती कर्मचाऱ्यांना गुड न्यूज ठरणार आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन अपडेटचा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा. धन्यवाद.